बंद घरे सध्या चोरट्यांच्या निशाण्यावर असल्यानं एक दोन दिवस घरे कुलूपबंद दिसली की अशा घरांमध्ये चोऱ्या होण्याचं प्रमाण वाढू लागलंय. देवळा इथल्या ज्ञानेश्वर नगर तसंच गुंजाळ नगरात शनिवारी पहाटेच्या सुमारास बंद घराचा फायदा उठवत अज्ञात चोरट्यांनी घरं फोडली. किती ऐवज लंपास केला याबाबत निश्चित माहिती मिळू शकली नसली तरी खुंटेवाडी येथीलही दोन घरांची कुलुपं तोडत चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याबाबत देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. ज्ञानेश्वर नगरात राहणारे सुराणा पतसंस्थेचे संचालक सुभाष सोनवणे हे सहकुटुंब बाहेरगावी गेले असल्यानं घराला कुलूप होतं. या बंद घराचा फायदा घेत चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास कुलूप तोडून घरात प्रवेश करत सामान अस्ताव्यस्त केलं. सोन्याचे दागिने, वस्तू तसंच रोकड मिळून सत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला. तर गुंजाळनगर येथील बाळासाहेब सोनजे यांचे सेफ्टी डोर लोखंडी दरवाजा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत कपाटामध्ये शोधाशोध केली. मात्र घरात फारसं काही सामान नसल्यानं त्यांना रिकाम्या हाती परतावं लागले. तालुक्यातील खुंटेवाडी येथील निवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब भामरे यांच्या बंद घराचं कुलूप तोडत घरफोडी करण्यात आली. घरातील पाच हजारांची रोकड गेल्याचं त्यांनी सांगितलंय. तर देवाजी रौंदळ यांच्याही बंद घराचं कुलूप तोडत चोरी करण्याचा प्रयत्न झाला. याशिवाय देवळा येथील गोवर्धन प्रजापत हे कुटुंब लग्न समारंभासाठी गावी गेलेलं होतं. तिथेही घरफोडीचा प्रयत्न झाला. मात्र किती ऐवज गेला ते कळू शकलं नाहीये. ज्ञानेश्वर नगर इथं श्वान पथक तसंच ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करत पोलिसांमार्फत पुढील तपास सुरू आहे. चोरीच्या घटना घडू नयेत यासाठी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी होत आहे. आरबी न्यूजसाठी गणेश नाईक, देवळा.